तर मुंबईकरांनो, तुम्हाला माहित आहे का, दररोज आपल्या शहरातून तयार होणाऱ्या तब्बल अडीच हजार दशलक्ष लिटर मलनिसारणापैकी अर्ध्याहून अधिक घाण थेट अरब सागरात सोडली जाते आणि ही वस्तुस्थिती उघड झाली आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ताज्या अहवालातून. मुंबई भारताची आर्थिक राजधानी. दररोज लाखो लोक इथे राहतात, खातात, जगतात आणि त्यातून तयार होतो प्रचंड प्रमाणात मलनिसारण. आणि या मलनिसारणाला स्वच्छ करण्यासाठी शहरात पस्तीसहून अधिक मलनिसारण केंद्रे म्हणजेच एस टी पी आहेत. पण धक्कादायक वास्तव असं आहे की या केंद्रांपैकी अनेक केंद्र जुनी, अपुरी आणि बिघडलेली असल्यानं ती योग्य क्षमता दाखवत नाहीत. एम पी सी बीच्या अहवालानुसार मुंबईत दररोज तयार होणाऱ्या दोन हजार पाचशे एम एल डी पैकी तब्बल बाराशे ते तेराशे एम एल डी अजिबात शुद्ध न होता थेट सागरात सोडलं जात आहे. याचा थेट परिणाम म्हणजे समुद्रात जास्त प्रमाणात बी ओ डी म्हणजेच बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड आणि सस्पेंडेड सॉलिड्स वाढणं. हे घटक सागरातील ऑक्सिजनची पातळी घसरवतात आणि परिणाम भोगावा लागतो सागरी जीवसृष्टीला. यामुळे मुंबई किनाऱ्यालगत मासीचं उत्पादन कमी होत आहे, कोळी बांधवांचा उदरनिर्वाह धोक्यात आलाय आणि सर्वात मोठं म्हणजे समुद्राच्या पाण्यातील हे विषारी घटक हळूहळू मानवाच्या आहारात पोहोचत आहेत. सर्वात मोठा प्रश्न हा आहे की मुंबई महानगरपालिका आणि प्रशासनाकडे यावर उपाय आहेत का, की हे संकट फक्त अहवालापुरतीच चिंता राहणार आहेत? मुंबईकर रोज सकाळी समुद्र किनाऱ्यावर फिरायला जातात, पण कदाचित त्याच किनाऱ्यावर लाटा आणतायत आपल्या शहराचं अस्वच्छ अन सांडलेलं गटार. शहराचं पोट साफ न झालं ना आता समुद्रच गटार होतोय का?